अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघताना बघाच 25 जून मंगळवार. अगदी प्रत्येकालाच माहिती असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासनं अंगारकी चतुर्थीच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. बघा, आज मंगळवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थीचा योग आहे आणि ज्याही मंगळवारी संकष्टी असते त्या दिवशी आपण अंगारकी योग साजरा करत असतो. हा दिवस गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारे जे संकट आहे त्या संकटांचा नाश करण्यासाठी, आपल्या इच्छित ज्या काही मनोकामना आहेत त्या मनोकामनांची पूर्तता करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या अंगारकी चतुर्थीचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे, जो रात्री झोपताना तुम्हाला करायचा आहे. उपाय जो आहे तो एक श्रीफळ किंवा नारळाचा आहे. एक लाल धागा बांधलेला हा नारळ आज अंगारकीच्या दिवशी तुम्हाला या एका ठिकाणी ठेवायचा आहे आणि या उपायाचा फक्त 8 दिवसांच्या आत तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. कितीही कठीण असणारी इच्छा या उपायाने पूर्ण होईल. घरामध्ये कर्जाचा डोंगर असेल तर तो कुठेतरी कमी होईल. घरातील एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्याचा आजारपण समाप्त होईल. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये काहीतरी बाधा आहे, घराला कोणीतरी नजर लावलेली आहे, तांत्रिक बाधेचा वास आपल्या घरात खूप जास्त आहे, अशा सगळ्या वाईट शक्तींचा आणि बाधांचा नाश करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. <coughs> हा उपाय फक्त चतुर्थीच्याच दिवशी करता येतो आणि आज अंगारकी चतुर्थी आहे. हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. खरं तर वर्षातून फक्त एकदा दोनदाच हा योग येत असतो आणि आज ती संधी आपल्याला मिळालेली आहे, तर प्रत्येकाने आज रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय आवर्जून करा. आता काय उपाय आहे, नारळ कुठे ठेवायचा आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचे तर आज एक म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी अगदी तुम्ही 8च्या पुढे 12च्या आत कधीही ही सेवा करू शकता. याच्यासाठी तुम्हाला एक श्रीफळ, एक नारळ घ्यायचा आहे. अगदी कोरा नवीन नारळ असला पाहिजे असं काही नाही. आपल्या घरामध्ये जर आणलेला नारळ असेल, एक्स्ट्रा एखादा नारळ असेल तो घेतला तरीही चालेल. हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. थोडंसं याच्यावरती गंगाजल शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर हा थोडासा नारळ सुकला की आपल्याला आपल्या देवघराच्या समोर एक आसन टाकून एका प्लेटमध्ये हा नारळ घेऊन बसायचा आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे. नेहमीच सांगत असते की अग्नीच्या साक्षीने केलेली कुठलीही सेवा जी आहे ती सिद्धीस जाते. ऑलरेडी दिवा लावलेला आहे, तो पेटता आहे, तर वेगळा दिवा लावण्याची गरज नाही. समजा दिवा विझलेला असेल तरच तुम्हाला दुसरा दिवा लावायचा आहे. ठीक आहे. आता जो नारळ घेतलेला आहे तो शेंडीकडचा जो भाग आहे तो देवघराच्या समोर ठेवायचा आणि त्याच्या बुडाचा जो भाग आहे तो आपल्याकडे ठेवायचा. ठीक आहे. अशा पद्धतीने नारळ घ्यायचा, शेंडीचा भाग देवाकडे आणि त्याचा जो खालचा भाग आहे तो आपल्याकडे. सगळ्यात अगोदर एका वाटीमध्ये थोडंसं अष्टगंध घ्यायचं. अष्टगंध घ्या किंवा चंदन घ्या, दोघांपैकी काहीच नसेल तर थोडंसं हळदी कुंकू घ्या आणि त्यात थोडंसं गंगाजल किंवा जे साधं पाणी असतं ते घाला. हे मिक्स करायचं आहे आणि हा जो नारळ आहे त्या नारळाच्या वरच्या भागात, नारळाचा जो वरचा भाग आहे त्या वरच्या भागामध्ये तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. दोन रेषा काढायच्या आणि त्याच्यासमोर अगदी छोट्या छोट्या अक्षरात गणपतेय नमः, गणपतेय नमः, बाजूला पुन्हा दोन रेषा. लक्षात ठेवा, दोन रेषा, गणपतेय नमः हा मंत्र लिहून झाला, बाजूला दोन रेषा, इकडनं दोन रेषा, की आपला हा मंत्र पूर्ण होतो. थोडासा सुकू द्या 5 मिनिटं, त्याच्या पाठीचा भाग करायचा. समजा हा नारळ आहे, मी वरती गणपते नमः हा मंत्र लिहिला, आता थोडासा सुकल्यानंतर पाठचा भाग घ्यायचा आणि त्या पाठच्या भागावरती तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची. इच्छा जी आहे ती एकाच शब्दात, कर्जमुक्ती असेल तर कर्जमुक्ती, विवाह असेल तर विवाह, प्रमोशन असेल तर प्रमोशन, व्यवसाय असेल व्यवसाय, नोकरी असेल, जे काही असेल ते फक्त एका शब्दात तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो त्याच प्लेटमध्ये, जे प्लेट तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये देवघराच्या समोर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नारळावरती अख्ख्या थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. आता हा नारळ जो आहे तो आपला सिद्ध झाला. आता त्याच्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्यायचा किंवा लाल पिवळ्या रंगाचा कलावा, ज्याला नाडा असंही म्हणतो, तो घेतला तरीही चालेल. या नारळाला, समजा हा नारळ आहे, त्या नारळाला एक वेळा हा धागा गुंडाळायचा. ठीक आहे. एक वेळा हा धागा गुंडाळून मनात असणारी इच्छा व्यक्त करायची आणि तुम्हाला गणपती बाप्पांचा गायत्री मंत्र जो आहे हा गणपती बाप्पांचा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. पुन्हा दुसऱ्या वेळेस तुम्हाला धागा गुंडाळायचा आहे. पुन्हा सेम त्याच पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या वेळेस पुन्हा आणि तिसऱ्या वेळेस <coughs> धागा गुंडाळल्यानंतर पुन्हा एकदा तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि गणपती गायत्री मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ठीक आहे. चौथ्या वीस, पाचव्या वीस असे 5 धागे गुंडाळायचे. मोजून तुम्हाला 5 धागे गुंडाळल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला गणपती गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. बघा, <clears throat> Gayatri मंत्र जो आहे तो तुम्हाला मी सांगतीये, व्यवस्थित ऐका.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा गणपती गायत्री मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर बघा शेवटच्या वेळेस म्हणजे पाचव्या वेळेस तुम्ही हा धागा गुंडाळाल तेव्हा तुम्हाला 51 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. किती? 51 वेळा. जेव्हा पहिला धागा गुंडाळाल तेव्हा एक वेळा मंत्र, एक वेळा इच्छा. दुसऱ्यांदा धागा गुंडाळाल तेव्हा दुसऱ्या वेळा इच्छा आणि एक वेळा मंत्र. पाचही होईपर्यंत फक्त एक एक वेळाच इच्छा व्यक्त करायची आणि 5 धागे पूर्ण करायचे. मात्र पाचवा धागा गुंडाळल्यानंतर तुम्हाला 51 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडात बांधून तो आज रात्रभर देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. रात्रभर देवघरात ठेवा. उद्या सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान बाकीचं सगळं जे आटपलं की त्याच्यानंतर काय करायचं, देवघरात दिवा वगैरे लावून झाला की हे कापड सोडायचं आणि यातील एक फेरा सोडायचा. 5 फेरे आपण घातलेले आहेत त्यातील एक फेरा सोडायचा. आता राहतील 4 फेरे. पुन्हा कापडात बांधायचा. हा नारळ असाच देवघरात ठेवायचा. दुसऱ्या दिवशी दुसरा, तिसऱ्या दिवशी तिसरा, चौथ्या दिवशी चौथा आणि पाचव्या दिवशी पाचवा फेरा सोडायचा. 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर तो जो धागा आहे तो पूर्ण सुटेल. आता हा धागा आपल्या हाताला गुंडाळायचा आणि तो जो नारळ आहे तो नारळ आपल्या देवघरामध्येच गणपती बाप्पांच्या समोरच एक जे काही असेल छोटंसं दगड वगैरे त्याच्यावरती हा नारळ फोडायचा आणि फोडल्यानंतर त्या नारळाचं म्हणजे ती नारळाच्या ज्या वाट्या असेल त्याचा गोडाचं काहीतरी बनवा आणि ते आपल्या घरातील सगळ्या सदस्यांनी मिळून खा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडायला सुरुवात होतील. खरं तर जेव्हा 5 वेळा तुम्ही हा धागा गुंडाळून हा मंत्र म्हणून इच्छा व्यक्त कराल, गणपती गायत्री मंत्र हा गणपती बाप्पांचा सिद्ध मंत्र आहे. आजचा दिवस हा गणपती बाप्पांचा आहे. आजच्या दिवशी बाप्पांचं जे म्हणजे गणपती बाप्पा जे आहेत ते संपूर्ण पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेत आहेत आणि आज तुम्ही त्यांच्या ज्या ज्या सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या ते बा सॉरी ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा बाप्पांपर्यंत पोहोचत असतात. म्हणून अंगारकीचा योग इतका महत्त्वाचा मानला जातो, कारण गणपती बाप्पा या दिवशी जागृत असतात. जेव्हा तुम्ही त्या नारळाला हा धागा गुंडाळून इच्छा व्यक्त कराल, खरं तर त्या क्षणात तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल आणि जेव्हा तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. 5 दिवसानंतर हा नारळ फोडायचा आहे आणि आपल्या घरातील सगळ्या सदस्यांनी त्याचं गोड काहीतरी करून खायचं आहे. जेव्हा घरातील सगळे सदस्य हे म्हणजे हा नारळाचा प्रसाद खातील तेव्हा प्रत्येक व्यक्तीला यश मिळेल, प्रगती होईल, भरभरून प्रत्येक गोष्टीमध्ये बाप्पांची साथ मिळेल.
आता हा धागा आपल्याला किती दिवस हाताला ठेवायचा आहे, तर तुम्ही जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही, कुणाची 2 दिवसातही होईल, कुणाची 8 दिवसातही होईल, कुणाची 15 दिवसातही होईल, पण जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा धागा असाच ठेवायचा, सोडायचा नाही. ज्या दिवशी आपली इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी हा धागा सोडायचा आणि कुठल्याही जे वाहतं पाणी असतं त्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे.